रिक्षामध्ये काय काय त्रास आहेत, कशा पद्धतीने त्रास होतो, तर आपण याच्यावरती सविस्तर आता गोष्टी जाणून घेणार आहोत की काय काय त्रास आहे रिक्षावाल्यांना. आणि रिक्षावाले 700-800 रुपये 1000 रुपये कमवता कमवता त्यांना किती त्रास होतो, तर आपण ह्याच गोष्टीवरती आपण जरा आज चर्चा करून घेणार आहोत. तर आपल्याबरोबर आपले बोईसरचे रिक्षाचे चालक आहेत नाना. तर आम्ही तर लोक कमीत कमी पळून पळून MT धंदा करून 1000, 1100, 1200 रुपये तरी आसपास धंदा तरी वडत खेचत नेतो. पण बाकीचे रिक्षावाले जे नवीन रिक्षावाले आलेले आहेत त्यांना काय काय त्रास होतो, तर आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. आपल्याबरोबर नाना आहेत, तर नानांनाच घेऊया. तर नाना, तुम्ही मला सांगावं काय काय त्रास आहे रिक्षावाल्यांना आणि कशा पद्धतीने त्रास होतो, जरा इकडे येऊन समोर येऊन जरा सांगा.
हम्म. लय त्रास आहे.
जरा जोरात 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 आवाज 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 यावा द्या.
त्रास लय आहे रिक्षावाल्याला. 400-500 रुपये भेटत नाहीत आता.
हा, किती भेटतात
400-500 रुपये भेटाय मुश्किल झाली.
मग आता मला सांगा.
एवढ्या रिक्षा झाल्या.
भरपूर रिक्षावाले म्हणतात की आम्ही 1000 रुपये केला, 1200 रुपये ते केला, ते कसा धंदा करतात, म्हणजे 1000-1200 रुपये कशा पद्धतीने धंदा करतात?
कशाचा केला? का माहीत कसा करते. आम्हाला तर पॅसेंजर भेटत नाही काय.
बघा मित्रांनो, दिवसभरात धंदा करताना 1000-1200 रुपये किंवा 600-700 रुपये बी धंदा करताना किती त्रास होत असतो.
हम्म.
आणि आपण याच रिक्षावरती आपण तर विचार करतो की आपण रिक्षा घेतल्यानंतर आपण बघा किती कमवणार आहेत, कमीत कमी नाही म्हणलं तरी 1000 रुपये, 1200 रुपये, 1500 रुपये कमवू. पण ते 1000 रुपये 1200 रुपये धंदा करण्याचं बी टेक्निक आहे का नाही?
हम्म.
1000-1200 रुपये जे रिक्षा चालक करतात ते त्यांच्याकडे बी टेक्निक आहे का नाही कसं धंदा करायचा? जे ज्यांना 23 वर्ष झाले, 24 वर्ष झाले, 25 वर्षापासून आहेत रिक्षा लाईनमध्ये, त्यांचा धंदा करण्याचं जे रुटीन आहे ते कशा पद्धतीने चालली जाते, की त्यांचं कुठे फिक्स भाडं असतं, तर कुठं फिक्स भाडं असतं, कुठं रनिंग टू रनिंग कंटिन्यू धंदा करत असतात, तर ते 1000-1200 रुपये दिवसाला पूर्ण होत असतात.
हो.
आणि 1000-1200 रुपये पूर्ण करता करता म्हणजे एकदम त्रास होऊन जातो की 12 तास, 12.5 तास, 9 तास, 10 तास, 11 तास कंटिन्यू रिक्षा चालवावी लागते. किंवा आपण सकाळी येतो 9 वाजता आणि दुपारचा करतो 2 वाजता, 2 अडीच, 2 कमीत कमी दीड एक दीड दीड 2 तास तरी आराम करावा लागतो. तर आपण या नानांकडून आता जाणून घेऊया की आता सध्या रिक्षावाल्यांना काय कशा पद्धतीने त्रास रोडला असतो आणि
रिक्षा जाम वाढली आहे.
नाही नाही रोडला कसला त्रास आहे, रोडला कशा पद्धतीने रिक्षावाल्यांना त्रास आहे?
रोडला सगळी फेरीवाली हे ती बसलेली असतात, कुठं पॅसेंजर उतरून नाही देत, काय नाही देत.
गाड्या लावायला सध्या जागा नसते, कुठं रोडला गाडी लावायला जागा नाही आहे एवढ्या रिक्षा.
रोडवर सगळी भाजीवाली बसल्या ती हे होती.
आणि आमच्या बोईसर शहरात आहे ना की अख्ख्या रोडला भाजीवाल्यांची दुकानं आहेत.
बघ. त्याला कोण काय पोलीस लोक बोलत नाही, काय नाही, काय नाही.
तर बोईसर शहरामध्ये वाहतूक शाखा आलेली, वाहतूक शाखा, तर वाहतूक शाखेच्या अंतर्गत स्टँड रिक्षावाल्यांना द्यायला पाहिजे आणि स्टँडची संख्या वाढवायला पाहिजे.
हं. हं.
स्टेशनपासून ते 2 किलोमीटर अंतरावरती, एवढ्या 2 किलोमीटर अंतरावरती रिक्षाचं स्टँड आहेत. तर मग तुम्ही सांगा, जर 2 किलोमीटर अंतर जर असेल, 1.5 किलोमीटर अंतर असेल किंवा 1 किलोमीटर अंतरावर जर स्टँड असेल तर रिक्षावाला कसा धंदा करणार आहे? रोडला जर कुठे साईडला गाडी लावली
तर त्याला उतरवाय जागा नाही पॅसेंजरला.
तरी 500 रुपये, 500 550 रुपये दंड आकारतातच आपल्याला
हं.
पोलीस वाहतूक शाखेतर्फे. भरपूर अशा कारवाई केली जाते. ड्रेस नाही घातला कधी, समजा आता चुकून एखादा रिक्षावाला जर ड्रेसच नाही घालून आला तर त्याला बी 500 रुपये फाईन आहे. काय असेल ती 500 रुपये, 300 रुपये, 400 रुपये फाईन.
मोटरसायकल सारखी पकडते ती.
आणि मोटरसायकलवाल्यांची तर अशी हालत खराब आहे की हेल्मेट नाही घातलेलं नसेल तर त्यांना साईडला लावा. तर इथं बोईसर शहरामध्ये सांगायचं जर झालं तर मित्रांनो, तर बोईसर शहरामध्ये तर अनधिकृत जे रिक्षावाले आहेत ना ते असंख्य प्रमाणे वाढलेले आहेत आणि एवढे बेसुमार असंख्य प्रमाणे वाढलेत. आणि त्यांच्यामुळे तर जे अधिकृत रिक्षावाले आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे परमिट आहेत, लायसन आहे, बॅच आहे, सर्व ओके असताना सुद्धा, त्यांच्या सर्व ओके असताना सुद्धा त्या अनलिगल रिक्षा चालक जे अधिकृत रिक्षा चालकांवरती अन्याय झाल्यासारखा होत असतो. आणि ते कुठं ना कुठं नंबरला लावून बसलेले असतात, कुठं गाडी मार्केटच्या ठिकाणी लावून बसलेले असतात. आणि त्या लोकांमुळं जे लिगल रिक्षा चालक आहेत त्यांच्यावरती कारवाई होत असते. ते कुठेतरी गाड्या लावून बसतात आणि आमच्यासारख्या लिगल रिक्षा चालकांवरती कारवाई होत असते. इकडे काय आहे जरा ते ऊन आणि
पासिंग बी वन टाइम झालं पाहिजे मग.
वन टाइम पासिंग जर पासिंगबद्दल जर बोलायचं झालं तर पासिंग बी आहे ना ती वन टाइमच झाली पाहिजे. म्हणजे 15 वर्षाची एकदाच पासिंग करून घेतली पाहिजे.
हां.
आणि प्रत्येक किती 2 वर्ष
व 2 वर्षाला वर्षाला जावं लागतं. हां.
2 वर्षाला पासिंग, प्रत्येक 2 वर्षाला पासिंग, प्रत्येक 2 वर्षाला पासिंग. तर मग गाडीच देताना कमीत कमी 15 वर्षाचं एकदाच पासिंग करून का नाही घेते, 7 वर्षाचं पासिंग का एकदाच करून घेत नाहीये.
ते गुजरात सारखा नियम नाही.
आणि प्रत्येक वेळेस
गुजरातला परमिट आणि गाडी संगत देते ती.
गुजरातला गाडी नाही परमिट. आणि ते किती वर्ष हे करतात ते? गुजरातची कशी सिस्टम आहे तुम्हाला काय माहिती आहे का त्याची?
गुजरातची सिस्टीम आहे, गाडी परमिट संगत देते ती.
म्हणजे गाडी बी आणि परमिट एकत्रच देतात ते.
एकत्रच देते ती.
म्हणजे त्यांच्याकडे लायसन
फक्त आधार कार्ड दाखवा बोलतात ती.
तिथं गुजरातला.
हो हो, लायसन द्यात नको काय नाही.
म्हणजे आपल्याकडे जी सिस्टम आहे
ट्रकासारखी सिस्टीम आहे ती.
म्हणजे कोणी या आणि कसंही घेऊन घेऊन जा.
हा, कोणी बी गाडी घ्या, किती बी घ्या. हां.
कशा पद्धतीने बी या, फक्त पैसा पुरवा.
हां, पाहिजे. लोनवर बी होते.
तर गुजरातला जशी सिस्टम आहे तशी Maharashtra त तर मला वाटतं
करायला पाहिजे नाही, भ्रष्टाचार चालला आहे परमिटचा ह्याचा त्याचा.
म्हणजे गुजरातला चांगली सिस्टम आहे का आपल्या Maharashtra मध्ये चांगली सिस्टम आहे?
गुजरात में चांगली सिस्टीम आहे.
गुजरातला चांगली सिस्टम आहे म्हणजे रिक्षावाल्यांसाठी.
हो हो, सगळ्यासाठीच आहे, गाडीवाल्यासाठीच आहे.
मग आपल्या लोकांना गुजरातसारखी सिस्टम
हा, इथं 15,000 25,000 द्या परमिट काढाय.
तिकडं रिक्षावाल्यांना वन टाइम, तिकडं रिक्षावाल्यांना काय वन टाइम पासिंगचे काय सिस्टम आहे का?
नाही नाही, वन टाईमची नाही.
नाही, तुमच्या माहितीमध्ये काय वन टाइम पासिंगचे काय, वन टाइमची काय सिस्टम नाही आहे ना?
वन टाईमची नाही. नाही नाही, अशी ती परमिट.
तिकडे बी 2 वर्षाला असं पासिंग वगैरे करून घ्यावी लागत असतील.
हां, हो हो हो, ती वन टाईम करायला पाहिजे पासिंग.
तर वन टाइम पासिंग RTOने केलं पाहिजे. आणि जो रिक्षावाल्यांना जो त्रास आहे ना, रिक्षावाल्यांना जो त्रास आहे ना तो फार भयानक त्रास आहे.
परमिट म्हणजे MDR काढला पाहिजे. परमिट रिनो बिनो 5,000 द्यायला पाहिजे.
आणि आता जर पहिल्या जर ग्रामीण भागामध्ये आमच्या आता ह्या ठिकाणी पहिल्या कमीत कमी 500, 600, 700, 800, 1000 गाड्या असतील का बोईसर शहरामध्ये 20 वर्षापूर्वी?
ज्यात ज्यात 1000 1,500 असेल.
1000 1,500 त्या टायमाला म्हणजे गाड्या होत्या.
हम्म.
आजच्या तारखेला कमीत कमी नाही म्हणलं तरी जास्त झाले असतील, 5-6 नाही 7-8, 8-9 हजार गाड्या झाल्या असतील बोईसरला कमीत कमी.
5-6 हजार गाडी.
आणि दिवसाला जर सांगायचं झालं तर दिवसाला नाही म्हणलं तरी 2-3 गाड्या, 3-4 गाड्या येतातच. त्या गाड्यांना खर्च, फूड बनवायचं, मेंटेनन्सचा खर्च, गाड्यांचा हप्ता, हप्त्याचं जर बोलायचं झालं तर 8-8, 9-9, 9-9 हजार रुपये हप्ता आहे. हप्ते म्हणजे आत्ताच्या गाड्या घेतात त्यांना. आणि हा 9,000 रुपये जर व्यवस्थित जर सिस्टम जर व्यवस्थित नाही ठेवली तर 8 आणि 9 हजार रुपये जो हप्ता आहे ना तो रिक्षावाल्यांकडून अजिबात भरला जात नाही. कितीतरी असे रिक्षा चालक आहेत की त्यांच्या गाड्या खेचून घेऊन गेलेले आहेत बँकेवाले, आणि ते कुठेतरी ते बँकेवाले विकतात बी गाड्या, म्हणजे बँकवाले घेऊन जातात आणि ते बँकेतर्फे ते विकले जातात. परमिटचा लिलाव केला जातो, गाड्यांचा लिलाव केला जातो. मग अशी जर बेकार परिस्थिती ओढून घेण्यापेक्षा तर काहीतरी सिस्टम व्यवस्थित जर ठेवली तर पुढं हप्ते भरायचा वगैरे त्रास येणार नाही. मी तर सजेशनच करेल की जर आत्ताच्या कंडिशनला रिक्षा लाईनमध्ये तर फार मुश्किल आहे धंदा आणि व्यवसाय करून आपलं घराचं उदरनिर्वाह करणं. पण काही लोक मेहनती आहेत आणि ते भरपूर मेहनत करून कमीत कमी 1000 1100 रुपये तरी 1200 रुपये तरी दिवसाला कव्हर करतात. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ काढायचा उद्देश हाच होता की हा व्हिडिओ काढायचा उद्देश हाच होता. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण ह्याच.